अत्यंत आनंदाचा असा हा क्षण आहे.
थोडं थोडं मागं वावर सगळे येते.
जालन्याला पाणीपुरवठा करणारा आमचा हा घाणेवाडी जलाशय, ज्याचं नाव प्रचलित अशा प्रकारचं आहे, हा जलाशय आता पूर्ण भरण्याच्या स्थितीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. निसर्गाने आमच्यावरती कृपा केली आणि या ठिकाणी भाईश्रीच्या नेतृत्वामध्ये गाळ काढण्याचं काम सुद्धा पाच लाख ट्रॅक्टरचा गाळ त्या ठिकाणी काढला गेला. कदाचित तलाव भरेल की नाही भरेल अशा प्रकारची स्थिती असताना आज अजून पावसाळा बाकी आहे महिनाभर आणि अशा परिस्थितीमध्ये सोळा फुटाच्या पुढं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. संपूर्ण नवीन जालन्याला बाय ग्रॅव्हिटीनं पाणीपुरवठा करणारा हा जलाशय आज भरण्याच्या स्थितीमध्ये आहे. आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे, जालनेकरांसाठी खूप आनंदाची बाब आहे. वरुण देवता आमच्यावरती प्रसन्न झाला आणि आज आम्हाला पाणी या ठिकाणी मिळतंय. आम्ही सर्व या ठिकाणी आज आमचे सर्व नगरसेवक, सन्माननीय नगरसेवक, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये आज जलपूजनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. आम्ही समस्त जालनेकरांच्या वतीनं आज या ठिकाणी जलपूजन केलेलं आहे. गंगामाई आमच्यावरती प्रसन्न झालेली आहे, वरुण राजा आमच्यावरती प्रसन्न झालेला आहे आणि आज वर्षभराची काळजी आमची या ठिकाणी मिटलेली, त्यामुळे हा आनंदाचा क्षण आहे. आम्ही परमेश्वराचे आभार व्यक्त करतो.